सुशिक्षित परिवारातील सुसंस्कृत घराची सून म्हणून पूजाताई कोथमीर यांना अकलूजचं पहिला नगराध्यक्ष करायचं.
अकलूजकरांना आव्हान काय करावं तुम्ही?
अकलूजच्या जनतेला मी विनंती करतो की मित्रांनो, ही निवडणूक या ठिकाणी परिवर्तनाची. आज त्या ठिकाणी अकलूजमधल्या झोपडपट्टी भागातील अवस्था काय, अकलूजमध्ये आंबेडकर नगरची अवस्था काय, अकलूजमधल्या त्या ठिकाणी स्वच्छतेची अवस्था त्या ठिकाणी अवस्था काय. त्यामुळे अकलूजच्या जनतेने, मी अकलूजच्या जनतेला एकच विनंती करतो की खंडणीखोर, गुंड, गुंडांचा हस्तक, मोक्यातील आरोपींचा जोडीदार असणाऱ्या लाला आडगळेला तुम्ही मतदान करणार की क्लास 1 अधिकारी असणाऱ्या शैलेश कोथमीर यांना तुम्ही मतदान करणार? तुम्ही सतसत विवेक बुद्धीने विचार करा आणि कमळाला मतदान करा. या ठिकाणी अकलूजकरांना विनंती करतो, लक्ष्मी जेव्हा केव्हा येते ती त्या ठिकाणी तुतारीवर बसून येत नाही, घड्याळाच्या काट्यावर येत नाही, तर लक्ष्मी कमळावर बसून येते. आज राज्यात आणि केंद्रात भाजपचं सरकार आहे, म्हणून अकलूजच्या नगराध्यक्षा या भाजपच्या असल्या पाहिजे, कारण इथे विकासासाठी निधी येईल, विकासासाठी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये योजना आखल्या जातील. त्यामुळे अकलूजच्या जनतेला विनंती आहे की आपण येत्या 2 तारखेला लोकप्रिय उमेदवार सौ पूजाताई कोथमिरे, ज्या उच्च शिक्षित आहे, त्यांना आपण निवडून द्यावं. एक खंडणीखोर उमेदवार या अकलूजचा नगराध्यक्ष करू नये. एक गुंड उमेदवार, लोकांच्या जागा बळकवणारा अशा व्यक्तीला तुम्ही अकलूजचा नगराध्यक्ष करू नका. एक चांगला सुसंस्कृत उमेदवार असणाऱ्या आपल्या पूजाताई कोथमिरे यांना अकलूजच्या पहिल्या नगराध्यक्ष करा.